हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Zucchini. Zucchiniचा मराठीत अर्थ आतून पांढऱ्या आणि गडद हिरव्या रंगाची साल असलेली एक भाजी होत आहे. Zucchiniला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The boy plucked some zucchini and tomatoes from his garden. दुसरा वाक्य आहे, She had made olive, tomato and zucchini salad for the guests. तिसरा वाक्य आहे, Just rinse off the zucchini and dry it. चौथा वाक्य आहे, Add the zucchini and tomatoes and cook for 2 minutes.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.